नागपूरमधील जाळपोळ प्रकरणी उद्धव ठाकरे यांनी सरकारवर जोरदार हल्लाबोल केलाय. मी RSSला धन्यवाद देऊ इच्छितो, कारण औरंगजेबाचा विषय त्यांनी काढला आणि त्यांना त्या खड्ड्यात गाडलं, असा टोला उद्धव ठाकरे यांनी लगावलाय. औरंगजेबाची कबर छत्रपती संभाजीनगरात, पण दंगल मात्र नागपुरात घडते आणि मुख्यमंत्र्यांच्या होम पिचवर अशा घटना घडत आहेत, असं म्हणत उद्धव ठाकरे यांनी सरकारवर टोला लगावलाय. तसंच सत्ताधारी भरपूर आहेत, पण विरोधी पक्ष मात्र मुठभर आहे. मात्र हा मुठभर असलेला पक्ष सत्ताधाऱ्यांना भारी पडतोय, असं देखील उद्धव ठाकरे यावेळी म्हणाले आहेत.
आज पहिल्या प्रथम मी RSSला धन्यवाद देऊ इच्छितो, कारण त्यांनी औरंगजेबाच्या थडग्याचा विषय ज्यांनी काढला होता त्यांनाच त्या थडग्यामध्ये गाडलं आणि म्हणून मी RSSला मुद्दामून धन्यवाद देतोय. दुर्दैवाने दंगल जेव्हा घडली किंवा घडवली त्याच्यामध्ये महिला पोलिसांवरती ज्यांनी हात उचलला असेल त्याचे हात छाटले पाहिजेत आणि त्याचबरोबरीने ज्यांनी जाणीवपूर्वक जर का कोणी दंगल भडकवली असेल तर त्यांना सुद्धा व्यवस्थित कायद्याच्या इंगात दाखवलं पाहिजे. RSSचं मुख्यालय आहे जिथे आता 30 तारखेला मला वाटतं पंतप्रधान भेट देत आहेत. गडकरींचा गड आहे, माननीय मुख्यमंत्र्यांचा तर तो होम पिच आहे. अशा ह्या होम पिचमध्ये किंवा होम पिचवर जातीय दंगल घडवली गेली, जातीय दंगल झाली. औरंगजेबाचा थडगा आहे छत्रपती संभाजीनगरमध्ये, महाराष्ट्रामध्ये कुठेही त्याचे तसे पडसाद न उमटले नाहीत, पण नागपूरमध्ये घडलं. एका बाजूला अधिवेशन सुरू असताना पंतप्रधानांची भेट तिकडे नियोजित असताना नागपूरमध्ये नेमकी दंगल कोणी घडवली हाही एक संशोधनाचा विषय आहे. हे सरकार जे आहे सत्ताधारी ढीगभर आहेत आणि विरोधी पक्ष फक्त मुठभर आहेत. मुठभर असलेला विरोधी पक्ष ढीगभर असलेल्या सत्ताधाऱ्यांना भारी पडतो.